तर गाईज, घनश्याम पुढारी बाहेर आला ना, तर काही भजनाला येऊन बसलेला आहे बघा.
गुलाबजामुन एकच खाल्ले.
चला हे गाईज, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहे. चला गाईज, आता आपण चाललो जेवायला शेवण काकूकडे. जरा माऊ जरा या झाले, जरा तब्येत बिघडले म्हणून माऊ शांत आहे. माऊ त्यांची जाऊन गणपती आहे, त्यांच्या गणपतीकडे जायला लागणार आहे आपल्याला. माऊ आमंत्रण नाही केलं तुम्ही बेटा, तरी आपण यावं. बाबड्याने नाही आमंत्रण केला तरी येऊ, कारण की तुमच्या पप्पाने आमंत्रण केले ना. चला काही डायरेक्ट शेवण काकूकडे जाऊ, तेव्हा भेटू आपण. पोचलो आणि इथं जरा विषय असा झाले का राख्या गाडीवाले पडले, ऍक्टिव्हवाले पडले, पाचवी
अरे याची लायकी लायकी.
याची ऍक्टिव्हवाले पडले, पाचवी फेरी आहे त्याला. ऍक्टिव्ह जमन तर हिरोंडा पुढचा टायर मागे, मागचा टायर पुढं. तो बघा.
भांगड झाली बघ.
तो टिंगटॉंग वाजव. ए वाजू नको रे. पाया पर, पहिले पाया पर.
सांगू राखे सांगू.
गाई जास्ती गोंगाट होला आता. पाहुणी मंडळी तशी पटापट बसून घ्या. कोणी पापड लिपू नका, व्हिडिओ मध्ये दिसल. गुलाबजामुन लिपू नको, व्हिडिओ दिसल. नाही भाव्याक भाव्याने साधा बरं. अरे बाबा. तर गाई पाया पडत होतो, दोन वेळेला पाया पडलो ना पे. तुम्ही मागच्या वर्षी बघला असेल तर पापडाच्या खालती जिलेबी होती. तो ब्लॉग बघा, तेव्हा समजेल योच तो माणूस. गाई शिदान जास्ती तापत, शिदान बरफ ठेव छातीवर. याच्या मागे लागले हात धरून पटापट जेवाय. बाकी या तोराचं सुकान जेवून दे रे. याला याला तो बघ झाला फेल, गेम फेल गेली. आता हे तुमच्या ग्रुपचं नाव काय रे? अख्खा गाव जेवून गेला तर नितीच जेवून जाय नाही काही.
चारदा भात घेतला.
तर गाई गेला घनश्याम, गेला बाहेर. तर दुसरा बसले. घनश्याम गेला रे. तो बघ घनश्याम, आमच्या गावातला घनश्याम.
जाऊन दे पोरांना, आता लढू नका, जाऊन दे, गेला तर गेला बाहेर. सिद्धांतला तर लई लढू आले, जाऊन दे, कंट्रोल कर आता. पापड वाला का यो पापड इकडे आहे. पापड पापड. शिट यार, गेला घनश्याम. आला आला आला. हो ना, हे घनश्यामचं फॅन आहे तिघ पण. हो ना, हो निक्कीचा फॅन आहे, निक्की तांबोली बाई. गजा तुझी व्हिडिओ आहे. जिलेबी का काय लिपवले रे? पापडाचे घालते, पापडाचे घालते, पापड होता. आला घरी.
आलो घरी, जेवलो.
पण याचं नाव या झाला का 4 वेळा भात घेतला, भात 2 वेळाच घेतला
बाबा जास्त नाही आपलं.
न. पापडाच्या घालती गुलाबजामुन होता, ती भात आलं काय
ते गुलाबजामुन एकच खाल्ले.
तो
आज मी बाहेर गेलो, आजपासून बिग बॉस मध्ये मी नसेल.
हा, तर चला घनश्याम गेला बाहेर. अरे पंकज आज आणि ह्यो आलं ग्रुप जेवून आलेला आहे, ते तिकडं होतं म्हणून ते दिसलं नाही व्हिडिओ मध्ये. एक काहीच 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 त्याला स्नॅप करायचा काचामध्ये ते कवडी जण टोकाला आल्या. रोहित तू तर बेकार ना आला. पण जेवतो, ह्यो पण जेवतो. आम्हाला झाला थोडासा लेट पण ते तर आहे आता बिर्याणी भात शाक. चला गाईज, धीरज बाय बाय ना, कुत्र्यांना बोलतो बाय बाय. आता आम्ही जातो घरी. चला गाईज, ब्लॉग किती मोठा होल मला माहित नाही, मी पण चाललो घरी. तर गाईज मी घरात जाणार, तो मंचुरियनचा वास आला. अरे हे जियान, आता मंचुरियनचा कुक कोण आहे त्याला आपण बोलवणार आहे. थांब ना, येऊन दे ना बाबू. असा काय करतो रे बाबू, रे बाबू असा काय करतो, मधीन काय तुरतुर करतो. तर गाईस मंचुरियन कोणी बनवले ते आपण बघू. अरे बाबा पाहिलं
बाबू तशी नको घेऊ काय.
त्यावेळेस कुक होत ना, त्यावेळेस पहिले खायला बी लागलं. तरी आम्हाला दिलं ना थोडस, तरी आम्हाला राग नाही आला. जाऊन दे, आम्ही खाता एकदम खुशी खुशी.
तुम्हाला पण दिले काला भेटले असं आभार मान.
घनश्याम बाहेर गेला ते लारायला लागली रे. तर गाईस भजनाचा एक फक्त या लावायचा आहे, सूर लावायचा आहे. हरी विठ्ठल.
गेल्या वर्षी भजन मंडळ मध्ये होता, पण या वर्षी त्याला बिग बॉस मध्ये गेल्यामुळे काही जमला नाही. पण गाईस, आता एक नंबर गवलन होणार आहे, थांबा दाखवतो. अरे बीट लावीत घेतले.
मोदकाचा घास तुला भरू कसा रे.
गजानना तोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना तोंड तुझी हलवू नको रे. गजानना तोंड तुझी हलवू नको रे. गजानना तोंड तुला बसायला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला मोठा थाट. तुला बसायला चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला मोठा थाट. धूप करा धूप लावा नैवेद्य करा रे, धूप लावा धूप करा नैवेद्य करा रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना तुझ्या सोन्याचे रूप आहे छान, वक्रतुंड विनायक मूर्ती तुला रे, वक्रतुंड विनायक मूर्ती तुला रे. मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना तोंड तुझी हलवू नको रे. गजानना.
तर गाईज, घनश्याम पुढारी बाहेर आला ना, आता काही भजनाला येऊन बसलेला आहे बघा.
आता मी बिग बॉस सोडून दिला, आता भजन करता.
तो आता भजनाला आला तर तुम्ही बघा त्याला भजन कसा काय केला. म्हणून तो आता गणपतीच्या पहिल्याच दिवशी आलेला आहे परत. चला गाईज, एवढाच. आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye. चला गाईज, आपण डायरेक्ट भजना बसायला गेलो म्हणून जरासा ब्लॉग मोठा होईल. अरे बाबा, या बाई, इथं जात हे काय घेऊन आले आणि काय रे हे मॉन्टी जॉन्टी. तर चला गाईज, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.